शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथे स्वतंत्र पोलीस होण्यासाठी अनेक वर्षांपासून गृह खात्याकडे प्रस्ताव पाठवून देखील स्वतंत्र पोलीस ठाणे होऊ शकत नसल्यानं माजी जिल्हा परिषद सदस्य नितीन भाऊ काकडे यांच्या नेतृत्वाखाली विविध मागण्यांसाठी पोलीस दूरक्षेत्रासमोर धरणे आंदोलन करण्यात आले शेवगावचे पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांनी आंदोलनकर्त्यांचा महत्वाचा प्रश्न असल्यानं वरिष्ठांपर्यंत ही माहिती पोहोचवून प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं आहे बीड जिल्ह्याच्या सरहद्दीला बोधेगाव हे लागून नसल्यानं गुन्हेगार या परिसरात गुन्हे करण्यासाठी येत असल्यानं आणि पोलिसांचे मनुष्यबळ कमी पडत असल्यामुळे इथे स्वतंत्र पोलीस ठाणे आहे यावेळी शेख शेख मुसाभाई घोरपडे संतोष चिंतामणी महादेव घोरतळे युनुसभाई सय्यद सदा गायकवाड भगवान मिसाळ बाबा पठाण गणेश आधापुरे आदींसह परिसरात ग्रामस्थ व्यापारी दुकानदार मोठ्या संख्येने उपस्थित होते गावातील परिसरातील सर्व शेतकऱ्यातील सर्व लहान थोर कुटुंबातील गौरगरिबांनी येऊन पाठिंबा दिला, दिला आणि कर, या आंदोलनाच्या प्रमुख मागण्या एक नंबरची मागणी होती आपली बोदेगाव येथील पस्तीस गावातील जे आपले का पोलीस कर्मचारी असतील या पोलीस कर्मचाऱ्याचे आम्ही दहा कर्मचारी आणि एक पी एस आय ची जी मागणी केली होती आणि स्वतंत्र पोलिटिशियनची स्वतंत्र पोलीस स्टेशनच्या काही त्रुटीमुळं जो प्रस्ताव माग आलेला आहे हा प्रस्ताव परत पाठविण्यात येईल आणि याला तुम्हाला आम्ही सर्व सहकार्य करू तो अशा नांगरे साहेबांनी आम्हाला शब्द दिला आणि या आमच्या ओ पीला सात कर्मचारी आणि एक पी एस आय अशी देऊन ग्वाही दिली दोन दिवसात आम्हाला तुम्हाला स्टाफ पूर्ण देतो सातचा आजचा आणि उद्याचा प्रस्ताव पाठवून देऊ अशी त्यांनी ग्वाही दिली दुसरा असा आमचा बौद्ध एवढा बाजार तळासा बाजारपेठा गुरुवारचा बाजार असतो गुरु बाजार या बाजारामध्ये भाजीपाल्याच्या बाजारात जे मंगळसूत्र चोर दर बाजारी मोबाईल चोरी तर याच्यासाठी आम्हाला लेडीज स्टाफ पाहिजे होता तर तो त्यांनी सांगितलं आम्ही लेडीज स्टाफ दर गुरुवारी तुम्हाला लेडीज स्टाफची पूर्तता करू आणि बाजार दर बा बा दर बाजारी जो ट्राफिकचा प्रश्न होता या ट्राफिक प्रश्नासाठी आमचे कर्मचाऱ्यांना दोन कर्मचाऱ्यांना तिथे सतर्क राहण्याचे सांगू सकाळी सात ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत अशी त्यांनी ग्वाही दिली आणि या शाळा कॉलेज आणि शाळा असन कॉलेज असन या कॉलेजच्या संदर्भात जे रोम रोम्य असतील यांचे प्रत्येक कॉलेजवरचे सी सी टी कॅमेरे चेक करून जे मुलं त्यांना त्रास देत असतील मुलीला अशा मुलावर आम्ही शंभर टक्के कारवाई करू अशी एक त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आणि या गावामध्ये या ज्या ड्रोनचा जो प्रकार चाललेला आहे या ड्रोनचा प्रकार लवकरात लवकर त्याचा खुलासा होईल आणि ड्रोनच्या आणि चोरीचा काही संबंध नाही असा समाधान नांगरे ए आय साहेब यांनी शब्द दिला आणि ह्या मुद्द्यावर आम्ही आमचं आंदोलन मागं केलं